हर हर महादेव मित्रांनो, तर मी तुम्हाला आज नेपाळमधील एक सुंदर जागेवर घेऊन जाणार आहे. ते तर तिथे जाण्याचा रोडच एवढा सुंदर आहे, तर जागा किती सुंदर असेल. तर मित्रांनो, आपण जाणार आहे आज नेपाळमधील मुस्तांग व्हॅलीमध्ये असणाऱ्या मुक्तेश्वर मंदिराकडे. तर ते मंदिर आहे, त्यामध्ये भगवान विष्णूला सालिग्राम म्हणजे दगडाच्या रूपात पूजले जाते. तर पाहूया व्हिडिओ, चला. तर लद्दाखमध्ये आल्या का तर फिलिंग यायला लागली आता. पाहू मेलो भाऊ. आ, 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 आ. मित्रांनो, जाग्यावर चढ आणि रोड खराब. मित्रांनो, सफरचंद सफरचंद असं फ्रेश तोडायचं आणि लगेच खायचं. मित्रांनो, तर एक नंबर व्ह्यू दिसतोय हा. काय दिसतोय भाऊ. हर हर महादेव. हे मॅडम भेटले. माझ्या पाठीमाग ज्या धारा दिसतात या सर्वसाधारण धारा नाही आहेत मित्रांनो. मित्रांनो, हे मंदिर पाहताय, हे सर्वसामान्य मंदिर नाहीये. मित्रांनो, तुमचा भाऊ आलाय नेपाळमध्ये. नेपाळमध्ये आलोय मुक्तीनाथ धामला. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आहे आत्ता नेपाळमध्ये आणि नेपाळमधनं आपण चाललोय मुक्तीनाथकडे. तर काल आपण पोखरामधनं निघालो होतो. निघताना आपण काय काल काय पोचू शकलो नाही मुक्तीनाथपर्यंत. तर आपण घासा म्हणून एक गाव आहे, 60 किलोमीटर अलीकडं मुक्तीनाथच्या, तिथंच मुक्काम केलेला आहे. पाहू शकताय सकाळ सकाळचा व्ह्यू कसला जबरदस्त आहे, असा व्ह्यू होता. आणि इथंच मी टेंट लावला होता. असा हॉटेल होतं छोटं, हॉटेलच्या तिथं टेंट लावला होता. आणि खूप थंडी थंडी खूप आहे. आता तुम्हाला टेम्परेचर दाखवतो. रात्री पण मी एक त्याचा व्हिडिओ काढला होता, तर तो पण असेल. तुम्हाला टेम्परेचर दाखवतो खास. तर एकच मिनटं bro bro bro, battery low झाली. वेदर इथं रेंज नाही मेन तर वायफाय आहे म्हणून जमलं, नाही तर रेंजच नाही इथं. 6 डिग्री टेम्परेचर होतं, आता 9 डिग्री झाले. मिनिमम 6 डिग्री होतं, आता 9 डिग्री झाले टेम्परेचर. असं इतकं थंडी होती, पाणी बार गाठलो मी. थर्मल इनर बिनर, थर्मल सॉक्स बिक्स घातले होते. मोजे तर नव्हते घातले, हँड हँड ग्लव्स. पण आता गाडी चालवताना हँड ग्लव्स घालायलाच लागेल, नाही तर आत्ताच ही झालं, पाण्याला हात लावला तर हात आकाडल्यागत व्हायला लागले. अशा प्रकारचं आहे. आणि इथं टेंट आहे, रात्रभर असा झुलत होता नुसता, वारा आला की फाड फाड फाड. ते मित्रांनो, तर फायनली अजून एक जॅकेट घातलं आहे आतनं, गाळ लय लागतंय. तर टेंट उघडतो. टेंटमध्ये असल्यावर गाळ लागत नाही, कारण ती चारी बाजूने हवाला प्रोटेक्ट करते ना, त्यामुळे गाळ नाही लागत. पण टेंटच्या बाहेर आल्यावर निबार गाळ लागते. तर अशाच गाठ्यामध्ये गाडी चालवत जायचे. त्यामुळं पहिलं तर टेंट वगैरे आवडतो, एक अजून जॅकेट घातलं, हँड ग्लव्स घालतो, पायात ग्लव्स घालतो, बूट घालतो आणि मग निघतोय. चलो. हां मित्रांनो, तर तुम्ही इथनं आला गांसा गांसा घासा. घासा गावामध्ये पहिलं तुम्हाला एंट्री करावी लागते. एंट्री केल्यानंतर ना तुम्हाला इथंच परमिट बनवायला लागतं. इथं नाही बनवलं तर पुढं जाऊन डबल चार्ज लागतो. आता माझं ही कुठं गेलं ग्लव्स? ग्लव्स गिर गया क्या किधर? एक ग्लव्स क्या है सर ये?
ये आप
ओके, इन्स्ट्रक्शन आहेत. मित्रांनो, आपण जिथं एंट्री केली तिथनं पुढं जर 50 फूट आलं की एक ऑफिस लागतं. तिथं तुम्हाला हे अशा प्रकारचं पास बनवून घ्यायला लागतं, एंट्री परमिट. ह्याचा चार्ज नेपाळी 1000 रुपये, म्हणजे आपले इथले जवळपास 650 रुपयाच्या आसपास चार्ज आहे. तर हे घेतल्यानंतर ना आपल्याला तिथं मुस्तांग जिल्ह्याचं नाव आहे. मी मस्टँगच म्हणतोय, पण मुस्तांग हे त्या जिल्ह्याचं नाव आहे. ह्या जिल्ह्यात आपण चाललो आहे मुक्तीनाथच्या दिशेने, तर तिथं आपल्याला कोणी काही म्हणू शकत नाही. आणि हे परमिशन नसलं आणि तुम्ही जर मुक्तीनाथला पोचला तर तिथं तुम्हाला 2000 रुपये चार्ज केला जातो, डबल फाईन घेतला जातो. त्यासाठी तुम्ही इथंच परमिशन बनवा किंवा हे परमिशन नाही आहे तुम्हाला पोखरा येथे पण बनते आणि काठमांडू येथे पण बनते. तुम्ही ज्या ठिकाणाहून मुक्तीनाथला जायचा प्लॅन करत असाल तिथनंच बनवून घ्या. 1000 रुपये चार्ज आहे इंडियनसाठी. चला, आणि इथनं तिथनं पुढं तुम्हाला जर बर्फात जायचं असेल, अन्नपूर्णा पर्वतरांग बेस कॅम्पला जायचं असेल तर तिथं 500 US dollar लागतात. 500 US dollar म्हणजे आपल्या इथले 44,000 रुपयेची परमिशन आहे. तर आपलं बजेट एवढं नाही आहे. मित्रांनो, आपण जसं जसं मुस्टँगच्या दिशेने चाललो आहे तसं तसं नजारे एकदम सुंदर सुंदर होत चाललेत. आणि आपण ज्या बर्फात काल 2 दिवस झालं लांबनं पाहत होतो, त्या बर्फाच्या आपण एकदम जवळ आलेलो आहे. समोर पाहू शकताय, बर्फाचे डोंगरच डोंगर दिसत आहे. इतकं सुंदर व्ह्यू आणि हे बर्फाचे डोंगर. तर आता इथं कुठंतरी थांबून मी एखादा फोटो वगैरे काढतो. आणि मेन म्हणजे जितकं तुम्हाला नाही वे यात्रा करताना डेस्टिनेशनवर जाताना आनंद होतो, त्यापेक्षा जास्त आनंद नाही तुम्हाला त्याच्या प्रवासाचा होतो. रोड थोडे खराब आहेत, खड्डे खुड्डे अशा रोडमधनं, म्हणजे सगळा प्रवास सारखा नाही आहे. कधी थोडा ऑफ रोड आहे, कधी चांगला रोड आहे आणि कधी आपल्याला सुंदर सुंदर व्ह्यू पाहायला भेटतात, कधी आपल्याला सुंदर सुंदर धबधबे पाहायला भेटतात, सुंदर सुंदर प्राणी पाहायला भेटतात. हे पहा, नेपाळमधले बकरी म्हणजे शेळ्या आणि बोकडे आहेत. तर मित्रांनो, पाहू शकताय अशा प्रकारे इथल्या शेळ्या असतात, बुटक्याच दिसतात एकदम. तर आणि इथं आपल्या गाडीसारखी गाडीच नाही आहे. पूल तर बघा कसे एकदम कच्चे कुच्चे बनवलेले आहेत, फक्त टेम्पररी, कारण हे पूल दर पावसात वाहून जातात. तर चला, असेच गचके खात जरा अंगाला पण त्रास होतो याचा, पण चला, मजा वेगळीच आहे. असं आपण लद्दाखला जाताना पण असे कितीतरी रोड पाहिले, स्पिती व्हॅलीला पाहिले आणि मला तर इथं आल्यावर हे आपले जे स्पिती व्हॅली आहे ना, तशी नेपाळमधली स्पिती व्हॅली वाटते. एकदम खराब रोड काही ठिकाणी आहेत ना.
चला, खराब पॅच संपला की एकदम चांगला पॅच येणार आहे. मित्रांनो, तर माणसाच्या आयुष्यात पण असंच आहे, एक खराब पॅच असतो थोडा, तो पॅच पास केला ना एकदम चांगला पॅच येणार आहे. तर पाहू शकताय आता रोडवर पण खराब पॅच पास होऊन चांगला पॅच आला आहे. तसं आयुष्यात पण असंच असतंय. तर चला, आपल्याला जायचं आहे बर्फाच्या दिशेने. लय ज्ञान पाजतोय मी आज, वाटतंय का तुम्हाला? चला वरती जाऊया. ओ बघा कसं वाटतंय फास्ट मोशनमध्ये. आता इथे जाऊन मी एक व्हिडिओ काढलाय, तो पहा तुम्ही आता. मित्रांनो, दिसतोय का बर्फ? व्ह्यू बघा कसा आहे, एक नंबर आहे का? तर मित्रांनो, मी आहे स्वप्नील देवडे, मी करत आहे बारामती ते नेपाळ, भूतान, म्यानमार आणि नॉर्थ ईस्ट इंडिया ट्रिप, ती पण पॅशन प्रो या गाडीवर. त्यातील आज मी नाही वे नेपाळमध्ये, नेपाळमधील आपण नाही वे मुस्तांग या जिल्ह्यामध्ये. तर आपण चाललोय मुक्तीनाथच्या दिशेने. तर काल इथंच मुक्काम केला होता मी गुप्सा या गावामध्ये टेंट लावून. एकदम 6 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर होतं, पार गारठलो मी. आणि व्ह्यू बघा मित्रांनो, तुमचा भाऊ इतक्या लांब आलाय. आणि हे नाही वे मला आत्ताच मी स्पिती व्हॅलीला जाऊन आलो होतो मागच्या महिन्यापूर्वी, तर हे मला नेपाळमधली स्पिती व्हॅली वाटते. असेच डेंजर डेंजर रोड आहेत. आणि हे बर्फ दिसतंय का, इकडं जायचा विचार आहे माझा वरती माउंटन, तर तिकडं जातोय का नाही ते पण तुम्हाला पाहायचं असेल तर फॉलो नक्की करा मित्रांनो. तुमचा भाऊ पॅशन प्रो गाडीवर इतक्या लांब आलेला आहे. चल मित्रांनो, तर माझ्या डोळ्यातनं दिसणारा व्ह्यू दाखवतो तुम्हाला, तर पहा. अरे मित्रांनो, जाग्यावर चढ आणि रोड खराब. मित्रांनो, तर टेम्परेचर खूप कमी असल्यामुळे मी हेल्मेटची काच वरती घ्यायला विसरलोय, त्यामुळे इथं आवाज येत नाही आहे. पण रोड एकदम खराब होते, असे झटके बिटके बसत होते. आणि मला काय वाटतंय, माझ्या गाडीचे शॉक ऑप्सर वीक झालेत का काय पुढचे, त्यामुळं खाड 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 वाजतंय असं वाटतंय. तर आपण नेपाळमधनं बाहेर निघल्यावर आपल्या शॉक ऑप्सरचं काम करून घेणार आहे. आणि या बाजूनीच नदी वाहती.
गुड मॉर्निंग मित्रांनो, व्ह्यू बघा कसला आहे, एक नंबर. मित्रांनो, तर नाश्ता करायला थांबलोय एका ठिकाणी. चहा 70 रुपयाला इथं, नेपाळी 70 रुपये. आणि बिस्किट घेतले 25 रुपयाला एक, म्हणजे 50 रुपयाचे दोन. तर चहा आणि बिस्किट खातो आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. तोपर्यंत व्हिडिओ फोटो वगैरे टाकून देतो आणि मोकळा होतो आपला. एक लय लोड बाबा, फेसबुकला फोटो टाकाय पाहिजे, फेसबुकवर तर चाललंय आपली ट्रिप. चलो, इथं हॉटेल सोनीमध्ये नाश्ता केला थोडा आपला चहा बिस्किट आणि आता निघतोय. तरी हवा लय गार सुटली एकदम. उन्हाला बसूनच मी नाश्ता केला होता, त्यामुळे नाही काय. जसं की तुम्ही गाडी चालू करताय, हवेशी तुमचा कॉन्टॅक्ट होतोय, तसं तुम्हाला अजून गार लागायला लागते. अशा प्रकारचं आहे. तर ग्लव्स वगैरे घालूनच जातो आपलं. आणि आता आपलं दुपारपर्यंतचं काम झालं आहे व्हिडिओचं. दोन इंस्टाग्रामला रील टाकल्यात, यूट्यूबचा व्हिडिओ अपलोड झाला. आत्तापर्यंत जेवढे जेवढे फोटो काढले होते ते सगळे फोटो पण टाकून झालेत. ओके, चला, पहिलं तर हा मोबाईल पॅक आवळू द्या. हे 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 ह्याचं लय पिना वायरी बिरी इकडं ह्याचं हे कॅमेऱ्याला वायर जोडून. Okay, ready to go. 3, 2, 1. मित्रांनो, हा लगातार एकदम 3-4 किलोमीटरचा ऑफ रोडिंगचा पॅच आलाय. तर ह्या पॅचमध्ये जरा फास्ट मोशनमध्ये काढण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, पूर्ण ऑफ रोडिंग रोड आहे आणि पूल बघा. आणि ही नदी आहे, ती काली गंडकी नदी आहे. ती आपल्याला कालपासून आपल्या बरोबरच आहे. तर त्या नदीच्या बरोबरच आपण प्रवास करतोय मित्रांनो. तर रोड एकदम खराब आहेत, म्हणजे आता इथनं पुढं कसे रोड येतील हे माहीत नाही आहेत. तर पुढं मला एका जण म्हणलाय की पॅच पॅचमध्ये थोडा खराब आहे, थोडा चांगला आहे, थोडा खराब आहे, थोडा चांगला आहे. अशा रीतीने बघूया किती लांबपर्यंत खराब आहे आणि कुठनं पुढं चांगले रोड लागतात. चलो. मोठ्या गाड्यांचं जरा जास्तच हाल आहे इथं.
थोडं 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 पॅच खराब आहेत, चांगलं आहेत, म्हणजे बऱ्यापैकी असा एवढा काय खराब नाही आहे, थोडाफार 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 कमी जास्त खराब चांगला खराब चांगला. मित्रांनो, तर लद्दाखमध्ये आल्यागतच फिलिंग यायला लागली आता. पाहू शकताय, सगळं लद्दाखसारखंच माउंटेन आहे. तिकडं दगडाचे डोंगर वेगवेगळ्या ठिकाणी जसं जसं पुढं जाईल तसं तसं डोंगराचे टाईप चेंज होत चाललेत. अशा प्रकारचे लँडस्केप काय व्ह्यू येतोय बघा, वरचा निळा आकाश आणि खाली डोंगर आणि एक नंबर भाऊ. हे मूर्त्या बिर्त्या एक नंबर. अतिथी देवो भव. चला मित्रांनो, तर इथं पाहताय लोमान थांगला इथं जाते आणि इकडून मुक्तीनाथला जाते. असं दोन रोड फुटतात इथनं पुढं. तर आपल्याला वरती जायचं आता हाईटवर. तर इथे फोटो काढूया एक. मित्रांनो, तर मुक्तीनाथ इथनं 20 किलोमीटर राहिले आणि 20 किलोमीटर अगोदरपासून पूर्ण लद्दाख डोंगर चालू झालेले. ते एकदम सेम लद्दाखमध्ये आल्यागत फिलिंग येते. हे असं म्हणलं तरी चालेल की हे नेपाळमधलं लद्दाखच आहे मुक्तीनाथकडे. आणि खूप लोक आश्चर्यचकित होतात की मी इतकी छोटी गाडी घेऊन आलो आहे. तर काही काही फॉरेनर लोक असतात, ते ट्रॅक करून पण येतात. तुम्हाला मी सांगितलं की जे $500 आहेत त्या बर्फाच्या ह्याच्यात जाण्यासाठी, तर हे फॉरेनर लोक सगळे त्या बर्फाच्या डोंगरात जाण्यासाठी आलेले असतात. ते मुक्तीनाथपाशी नसतात आलेले, ते वरती ट्रॅक करायला आलेले असतात. $500 देऊन ते वरती बर्फात गेलेले असतात अशा प्रकारचे. तर चला, आपल्याला आता समोर दिसतंय बर्फ, ते बर्फाच्या टोकापर्यंत जायचंय. चलो. मित्रांनो, ही झाडं बघा कसली भारी दिसतात. हो वाव, कसली भारी दिसतात. आणि इथं सफरचंदाची बागा बिगा इथं पण आहे. तर इथं एक फोटो काढूया एकच मिनिटात. म्हणजे कसं आहे, थोडं लई फोटो होते मला येताना काढायला, पण मी म्हणलं रिवर्स येताना काढू, रिवर्स येताना काढू. रिवर्स येताना काय काय काढणार असे, रिवर्स येताना पण गडबड असणार आपल्याला. मित्रांनो, तर आलोय आता सफरचंदाच्या बागेत. कारण काय झालं, आपल्याला स्पिती व्हॅलीच्या वेळेस सफरचंद सापडली नाही, म्हणजे सापडली म्हणजे सफरचंदाचे व्हिडिओ सगळे डिलीट झाले. त्यासाठी सफरचंदाचे व्हिडिओ काढायला आलोय बगीच्यामध्ये. ओके.
हर हर महादेव मित्रांनो, तर मी आता आलोय नेपाळमधील एका गावात आलोय. तर पाहू शकताय, असं जुन्या पद्धतीचं घर आहे. अजून लोक राहतात अशा घरात, वापरत आहे. इथंच ती आंटी राहती, ती सफरचंद विकती आणि अशा प्रकारे इथं घर आहे. इथं त्यांनी गोठ्या टाईप केलेले आणि इथं आपला सफरचंदाची बाग आहे. तर सफरचंदाच्या बागेत जाणार आहे आपण की मित्रांनो. तर आलोय आता ह्याच्यात परमिशन घेऊन आलोय सफरचंदाच्या बागेत. बघा, सफरचंद सफरचंद आहे. वा यार, हे अलग क्वालिटी काय काय ही हिरवं आहे, हे लाल आहे. सफरचंद सफरचंद आहे मित्रांनो. आपण आहे मुक्तीनाथ. हे गाव का नाम क्या है भाई?
खिंगा.
खिंगा. मित्रांनो, सफरचंद सफरचंद असं फ्रेश तोडायचं आणि लगेच खायचं. तर मित्रांनो, मी आहे स्वप्नील देवडे आणि मी करत आहे बारामती ते नेपाळ, भूतान, म्यानमार आणि नॉर्थ ईस्ट इंडिया ट्रिप, ती पण पॅशन प्रो गाडीवर. त्यातील दिवस आहे 17वा. तर 17व्या दिवशी मी नेपाळमधील मी मुक्तीनाथच्या दिशेने चाललोय. तर मुक्तीनाथच्या दिशेने जाताना मला एक सफरचंदाची बाग दिसती आणि तिथं डायरेक्ट फ्रेश तोडलं आणि फ्रेश खाल्लं. ही हिरव्या व्हरायटीचं सफरचंद आहे. आपण लाल व्हरायटीचं पण एक ट्राय करणार आहे. तर इथं आलो, असं काही चोरून बिरून नाही खात. मालकांना विचारलं, मालकांनी इतक्या लांब आलंय म्हणल्यावर जा म्हणले, खा, खायच्यात तर व्हिडिओ काढायचा, व्हिडिओ पण खा काढ. अशा प्रकारे आहे. तर तुम्ही सुद्धा फिरल्याशिवाय असं ताजं फ्रेश सफरचंद खायला नाही भेटणार. घरी बसून तुम्ही हिथनं तुटत्यात, मग ती आपल्या इकडे येतात आठवड्यानी, मग तुम्ही खाताय. त्यापेक्षा असं असं तोडायचं, हं? असं खायचं, मजा वेगळीच आहे. काय दुसरं बी तोडतो, दिसलं का? असं असं तोडायचं, असं खायचं. फिरायला लागतंय. फिरायचं नसलं तर फॉलो करा भावाला. पहा, सफरचंदाची बाग बऱ्यापैकी संपत आलेला आहे सीझन. काही झाडांना सफरचंद राहिलेली आहेत अशापैकी. तर चला, निघतो मी आता. Bye bye. Video आवडला तर लाईक, शेअर, फॉलो करा. चला मित्रांनो, तर हे पिवळी झाडं एक नंबर दिसतात. चला, दोन सफरचंद खाल्ली, एक हिरवं आणि एक लाल. चलो, बाय बाय.
मित्रांनो, तर ह्या सोनेरी कलरच्या झाडांच्या पानामधनं प्रवास करायला इतकं भारी वाटते ना, इतकं मन प्रसन्न झालं मित्रांनो. इतका स्ट्रेस होता मला इथपर्यंत यायचा, तो सगळा स्ट्रेस रिलीफ झाला आणि आपण आता फायनली मुक्तीनाथला पोचल. मुक्तीनाथ फक्त इथनं 2 किलोमीटर राहिलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, तर फायनली आपण मुक्तीनाथ धामच्या तिथं पोचलेलो आहे. तर पहिले आपली बाईक पार्किंगला लावून जायचं आहे आपल्याला. कुठनं कसं जायचं आहे मला माहीत नाही ॲक्च्युली. तर इथं गाडी पार्किंगला लावली होती, तर ह्यो भाऊ म्हणला, जा, इतक्या लांब आलाय तू, तर जा गाडी घेऊन. तर गाडी घेऊनच चाललोय पुढं आता. गाडी डायरेक्ट मंदिरापर्यंत जाते. लो मस्टँग हिमाचल हिमालय. मित्रांनो, तुम्ही तुमची स्वतःची गाडी नाही मंदिरापर्यंत घेऊन जाऊ शकता, पण त्यासाठी ते एक अट घालतात की तिथं जाऊन हॉर्न वाजवायचा नाही, लोकांना डिस्टर्ब करायचं नाही. अशा प्रकारे चालणार आहे, दमादमाने दमादमाने जायचं. तर बरं झालं तिथं मी गाडी घेऊनच गेलो, त्यामुळं माझा लय मोठा चक्कर वाचला. आणि तुम्ही जर फोर व्हीलरने येत असाल, तुम्हाला चालता येत नसेल, तर तुम्हाला तिथनं 400 रुपये घेऊन घोडा डायरेक्ट मंदिरापाशी सोडतो, अशा प्रकारचं पण सुविधा आहे. मित्रांनो, तुम्ही पण मुक्तीनाथला पण डायरेक्ट मुक्कामी येऊ शकता. तुम्ही पाहू शकता किती सारे हॉटेल वगैरे बनलेले आहेत तिथं आणि राहायची वगैरे चांगली सोय आहे. फक्त थोडं एक्सपेन्सिव्ह आहे आणि लय महाग आहे. टेंटमध्ये राहणार असाल तर मुक्तीनाथला मुक्कामाला येऊच नका, कारण लय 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 गार आहे. तर चला, आपण जाऊया आता पार्किंगपाशी. मित्रांनो, तर फायनली पोहोचलोय. तर इथनं एंट्री गेट आहे. मुक्तीनाथ मंदिरमा असं एंट्री ह्याच्यात नेलंय, नेपाळीमध्ये लिहिलंय. तर इथं आपली गाडी पार्किंगला लावली. गाडी पाठीमागे लय गर्दी असली तर गाडी पाठीमागच पार्किंगला लागते, तिथनं घोड्यावर यायला लागतं. घोड़े का कितना चार्ज बता रहे थे इधर आने तक क्या आपने? हाँ, आपने नाही क्या?
किसी ने बताया नहीं.
तर चला मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला शेवटी घोड्याचं किती चार्ज आहे ते सगळं सांगतो. तर इथं गाडी लावली आणि इथनं शिडे चालू होते असं आहे, पाहू शकताय. आणि इथं असं शिड्या चढत जायचं आपल्याला.
चलो.
थोड़ा थोड़ा ऐसा भी घुमाओ.
उहाँ चाहिँ अहिले मुक्तिनाथ जाँदै हुनुहुन्छ. नेपालीमा बोल्ने हो कि उसमा हिन्दीमा?
बस हो गया, थोड़ा ही क्लिप चाहिए था अपने को.
हो गया, हो गया.
हो गया, हो गया.
हाँ, लो.
मित्रांनो, तर कसं दिसतंय काय माहिती आता. हे लईच ही झालंय, खराब झालंय स्क्रीन ह्याची. तर घोड्याचे 400 रुपये पार्किंगपासून, जिथनं आपण पहिल्यांदा पार्किंगला लावत होतो तिथनं इथपर्यंत 400 रुपये. अशा प्रकारे शिड्या चढून जायचे. एवढे काही शिड्या अवघड नाही आहेत, म्हणजे एवढ्या स्टीप नाही आहेत, एकदम सोप्या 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 बनवलेत, काय अडचण नाही आहे. चला मित्रांनो, तर शिड्या चढतच होतो आपण मुक्तीनाथ धामच्या, तर हे मॅडम भेटले.
Hi.
Madam आपले मराठी त्यांना येते, समजते. तारक मेहताचा चष्मा पाहतात ते, त्यामुळे त्यांना मराठी येते आणि मुंबई बिंबई सगळं माहिती आहे. बाकी क्या बोलोगे आप?
I'm a fan of Rohit Sharma.
Okay.
Yes.
आपको क्रिकेट देखना पसंद है?
हाँ, मैं देखती हूँ. मुझे रोहित शर्मा बहुत अच्छा लगता है.
ओके ओके, चलो चलो.
And how do you like the our country, no?
बहुत बढ़िया है नेपाल. जैसे घूमेंगे वैसे पता चल जाता है. कहीं कहीं खाली सिटी सिटी घूम के चले जाते हैं.
Yes.
पहाड़ों में आएंगे तो पता चलता है कैसा है नेपाल.
ऐसे लोग थक जाते हैं, देखो इसको.
चलो चला मित्रांनो, आलोय आता शेवटच्या टप्प्यात. ओके, तर मी आता नेपाळमध्ये आहे, तर हे भाऊ आपला भेटलाय. This brother from Israel meet me in Muktinath Dham. तर how you feel in Nepal?
Good, amazing country.
Amazing country ना?
Yeah.
How you come here?
Here by foot from Didi Annapurna.
Pune Pune गए थे पुणे?
Yeah, from the pass. Yeah.
Pass pass pass.
Yeah.
नहीं नहीं, how you come here by four wheeler और bus?
Ah, here I came with a jeep.
Jeep, jeep.
Yeah.
How many people your group?
Five.
Five, five.
Five
Where all other people?
I need to find them.
Okay.
Somewhere behind.
Okay. Nice to meet you, bro.
<laughs> You too, man.
Okay.
<laughs>
चलो मित्रांनो, तर खालनं चालत आलं, इथं नेपाळचा झेंडा आहे आणि इथं मेन कमान आहे. थोडा वेळ बसतो आता, दमलो मी लय. न थोडी विश्रांती घेतल्यानंतर ना इथं पहिली मेन कमान लागती, म्हणजे आपण शिड्या चढून आल्यानंतर ना. आणि इथं हे ड्रम आहेत स्पिन करायचे, हे क्लॉकवाईज फिरवायचे असतात. आतमध्ये आलं तर अजून शिड्या दिसतात आपल्याला. इथं एक जुना ड्रम आहे, काही दुकान आहेत, विदेशी पर्यटक जास्त आहेत तसे. अशा प्रकारे आपण पण विदेशीच आहे. चला, ते कुंड कुठे? मित्रांनो, मेन गेटमधनं आत आलं की आपल्याला नाही वे अशा परत शिड्या दिसतात. एकदम थोड्या शिड्या राहिलेल्या असतात, तर त्या शिड्या चढून गेलं थोडं की आपल्याला उजव्या हाताला ज्वालामाई मंदिर म्हणून आहे, ते आपण नंतर पाहणार आहे. अगोदर मुक्तीनाथ धाम मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर ज्वालामाई मंदिराचे दर्शन घेणार आहे. तर तिथनं पुढं सरळ थोडं चालत आलं की डायरेक्ट हा रोड मंदिराकडेच जातोय. आणि मंदिरापाशी बेसिकली काय आहे ते तुम्हाला मी तिथं गेल्यावर सांगतो. तर मंदिराच्या जवळपास गेल्यानंतर ना आपल्याला नाही वे अशा प्रकारच्या घंटा वगैरे दिसतात त्या. मित्रांनो, तर अशा प्रकारे हे आले घंट्या वगैरे.
मित्रांनो, तर इथं आलोय या कुंडांपाशी आणि 108 दार आहेत, त्या दारात आंघोळ करायचे. त्याचीच प्रोसेस विचारतोय कसं करायचं, काय करायचं. हे भाऊ हे आपला ह्यानं सांगितलंय तसं करायचं. पहिलं तर तिकडं जायचं, तिथं लॉकरमध्ये सामान जमा करायचं आणि तिकडून हे पाठीमागे 108 दार आहेत, त्या दारांखालनं आंघोळ करून यायचं, परत ह्या कुंडात आंघोळ करायची, मग पुढच्या कुंडात आंघोळ करायची, असं प्रोसेस आहे.
ये मंदिर हो.
हां, हे मेन मंदिर आहे का?
हाँ, ये मंदिर.
मित्रांनो, तर आलोय आता इथं. तर मी पण दारामधनं आंघोळ करतो 108 दारामधनं आणि तुम्हाला दाखवतो की कसं होतंय. आता गोप्रो वॉटरप्रूफ करतो आणि मग हे करतो, पळत जातो. त्यासाठी कपडे आहेत का माझ्याकडे काय पाहिजे लागेल. मी नुसती एकच बॅग घेऊन आलोय, तर त्या बॅगमध्ये आहे का तेवढी सफिशियंट कपडे काय माहीत नाही. मित्रांनो, तर 108 दारांमध्ये आंघोळ करण्यासाठी सगळी कपडे काढलेत. आता लईच कपडे घातलेली मी, डबल डबल टिबल टिबल. ते काय आपल्या ह्याच्यात टेंटमध्ये राहिलं होतं ना, त्यामुळे थर्मल इनर वगैरे सगळं घातलं होतं. सगळे कपडे काढून ठेवतो आणि एक शॉर्ट पॅन्ट आहे आणि एक टी शर्ट आहे, त्यामध्ये जातो ह्याच्यात आंघोळ करायला 108 दारामध्ये. तर बघूया कशी अवस्था होती. आणि हे सगळे कपडे आपल्याला पाठीमागे जे लॉकर दिसतात त्या लॉकरमध्ये ठेवायच्यात. तर सगळं सामान ह्या दोन लॉकरमध्ये ठेवलंय आता. तर आता जाऊया दारामध्ये. तर ह्याचं इम्पॉर्टन्स काय कोणाला ते विचारूया अगोदर. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आहे आता मुक्तीनाथ धाममध्ये. तर मुक्तीनाथ धाममध्ये आलं ना तर तुम्हाला नाही वे दर्शन करायच्या अगोदर 108 धार आहेत, म्हणजे 108 गोमुख आहेत, त्यांच्या खालनं तुम्हाला आंघोळ करून जायला लागतं पळत. आणि मग तिथनं दोन कुंड आहेत, त्यात जाऊन आंघोळ करायला लागतं, तेव्हा तुमचे सगळे पाप धुतले जातात असे म्हणतात. तर चला आपण ट्राय करू. आता गोप्रो माझ्या हातातच राहणार आहे आणि लई थंड पाणी, बर्फाचं पाणी आईच्या गावात पडलं होतं मी इथं. चला चलो बाई बाई बाई, चलो चल चल, असं पळत जायचं. हे भाऊ गेला तसा. बघा, हे ऑलरेडी असं आहे, 108 आहेत. तर आता आपल्याला जायचं 108 पळत. आणि मी अरे आंटीला जाऊ दे. ला थांबा तुम्हाला जा. हर हर महादेव. हा हा हा. हो, हो. होय. डोकं सुन्न झालं आईच्या गावात. लय गार पाणी, बर्फाचं पाणी. हा.
डोक्याच्या सगळ्या नसा सुन्न झाल्या आणि आता कुंडात आलोय. कुंड. हर हर महादेव. आईच्या गावात. आईच्या गावात. चलो. आईच्या. मेलो मेलो भाऊ. हा हा हा, आईच्या गावात. सोपं नाही हा. सगळं माथा बिथा सुन्न झाला मित्रांनो. तर फायनली सक्सेसफुली करून आलोय मी. लय डेंजर. चला, बाय बाय. पाप धुण्याचा प्रयत्न केलाय, आता धुत्यात काय काय माहित नाही. ओके. हा मित्रांनो, तर एवढं सोपं नाहीये. हे लहान मुलाकडे बघा कसलं गाराटलाय तो. एवढं सोपं नाहीये या दारात आंघोळ करणं. माझं स्वतःचा हाल वाईट झालं होतं, तर त्या लहान मुलाचं काय झालं असेल. तर अशा प्रकारे मंदिर आहे मित्रांनो. तर मंदिराचा इतिहास काय आहे, मंदिराचं दर्शन कसं करावं लागतं, हे सगळं तुम्हाला मी पुढच्या पार्टमध्ये दाखवतो. आणि ह्याच्या अवतीभोवती पण अजून सुंदर सुंदर मंदिर आहेत, ती मंदिरं पण तुम्हाला दाखवतो. तर चला, तोपर्यंत तुम्ही काय करा, नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि कोण कोण इथं येऊन गेलं आहे त्यांनी कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये हे पण सांगा, आले असाल तर 108 दारांमधून आंघोळ केली का नाही तुम्ही. चला, बाय बाय. ओके.